ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर शहरातील सम्राट चौक परिसरामधून जी एसटी महामंडळाची एसटीची वाहतूक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सम्राट चौकाच्या मार्गे जुना करंबा नाका या मार्गे जाते. त्याचबरोबर या परिसरातील एक 20 ते 25 शाळा असतील, त्या शाळेची शाळकरी मुलांची वाहतूक असेल, त्यानंतर प्रायव्हेट वाहतूक असतील, अशा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे वाहतुकीचा लोड या ठिकाणी पडत आहे तो रस्ता म्हणजे जुना करंबा नाका ते सम्राट चौक या भागामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी ट्रॉफिक ची या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याच पद्धतीनं ह्या भागातला ज्या पद्धतीनं रस्ता या ठिकाणी खचला खचत चाललेला आहे, जागोजागी खड्डे पडलेले आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये तिथं ड्रेनेज लाईन गेल्यामुळे ड्रेनेजची त्या लाईनच्या त्या ठिकाणी चोकअप असते, कारण का फ्लो येणारा मोठा असल्यामुळं, पाण्याचा फ्लो असल्यामुळे मोठा असल्यामुळे तिथं ड्रेनेज लाईन चोकअप होते, पाण्याची लाईन नेहमी ब्रेक होते. ही जी गोष्टीला कारणीभूत आहे ती मुख्य कारणीभूत आहे ती एसटीची वाहतूक जी आहे ती जड वाहतूक त्या रोडला असल्यामुळे ना तो रस्ता त्या क्वालिटीचा राहिलेला नाही. सध्या वर्षानुवर्ष गेल्या 30-35 वर्षापूर्वी तो रस्ता या ठिकाणी झालेला असं या ठिकाणी मला वाटतंय. आम्ही दुरुस्त म्हणा किंवा लेअर मारणे अशा पद्धती बारकी बारकी छोटी छोटी कामं झाली, परंतु ज्या पद्धतीनं ती रस्ता खंदून व्यवस्थित मजबूतीकरण करणे या ठिकाणी गरजेचं आहे. कारण का शहराचं आज मुख्य प्रवेशद्वार म्हणून त्या ठिकाणी आज सम्राट चौक झालेला आहे असं या ठिकाणी मला सांगावं लागेल. कारण का जुना करंबा नाकापासून जे सम्राट चौकाच्या मार्गे बाळवेसला जाणारे असतील, शाळा कॉलेजला जाणारे असतील, व्यापारी असतील, अनेक लोक त्या रस्त्याचा वापर या ठिकाणी करतात. तोच रस्ता या ठिकाणी गेल्या 3-4 दिवसापासून त्या ठिकाणी अपघाताचं केंद्र झाल्यासारखं या ठिकाणी वाटतंय. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अपघात त्या ठिकाणी होत आहेत. आज सकाळी 10:30 वाजता सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त आणि त्यांच्यासोबत इतर अधिकारी यांना ती रस्ता या ठिकाणी आम्ही दाखवलेला आहे. तो रस्ता लवकरात लवकर त्या ठिकाणी मजबूतीकरण करून त्या ठिकाणी व्यवस्थित त्या ठिकाणी रस्ता झाला पाहिजे. तिथला पाण्याचा ड्रेनेजचा निचरा व्यवस्थित झाला पाहिजे. पाण्याच्या पिण्याची लाईन सारखं ब्रेक होते त्याचं सुद्धा काम झालं पाहिजे. अशा विविध कामं त्या ठिकाणी आम्ही संबंधित सर्व अधिकाऱ्याला सांगितलेलं आहे. एवढं होऊन सुद्धा त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला आम्ही वारंवार सांगितलं, याच्या अगोदर पोलीस विभागाला सुद्धा सांगितलं की बाबा मोठ्या प्रमाणामध्ये एसटीची वाहतूक या भागामध्ये असल्यामुळं तो रस्ता खचत चाललेला आहे, कारण का रस्ता नवीन करणं गरजेचं आहे. तुम्हाला पर्याय वाहतूक जायला रस्ता आम्ही देऊ, परंतु त्या ठिकाणी नव्यानं रस्ता करणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून आम्ही आज त्या भागातल्या सर्व व्यापारी तरुण मित्रांना त्या ठिकाणी घेऊन आम्ही सर्व रस्त्याची पाहणी केलेली आहे. मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगणार आहे, तो रस्ता सम्राट चौक ते जुना करंबा नाका बलदावा कॉर्नर ते अम्बेसिडर हॉटेल हा रस्ता लवकरात लवकर करणे गरजेचं आहे. तसं न केल्यास सर्व त्या भागातल्या नागरिकांना घेऊन आम्हाला एसटी वाहतूक त्या तिथनं बंद करा म्हणून आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागेल, असा इशारा मी आपल्या माध्यमातून देत आहे.